नातं महाराष्ट्राचं, वेड मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
आपण जे स्क्रीनवर चित्र बघताय हे रोडच्या कडेचे खड्डे, याबाबत सन्मान महाराष्ट्राने मागच्या व्हिडिओमधनं याबाबत दिलं होतं. त्याचा इम्पॅक्ट आज आपल्याला बघायला मिळतोय. असं खडी, सिमेंट मिक्सअप खडी ही टाकण्यात येत आहे रोडच्या बाजूने आणि कशा पद्धतीत हे बाजूचे खड्डे बुजवले जात आहेत ते आपण स्क्रीनवर, कशा पद्धतीत बुजवले जात आहेत ते आपण स्क्रीनवर बघत आहात. हे भले तात्पुरतं आणि थातुरमातुर काम हे करताना दिसत आहे, याला आपण पक्कं काम असं म्हणू शकत नाही, कारण ही खडी ज्या पद्धतीत टाकली जाते त्या पद्धतीत ही संपूर्ण पावसाळा तशीच राहील याची खात्री नाही. KDMC तर्फे ही थातुरमातुर खडी टाकून लोकांच्या अडचणीला, आत्ता येत असलेल्या अडचणीला तात्पुरतं मलम लावत आहेत असे दिसते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सन्मान महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला शेअर करत चला.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान, नातं जुळतं आपलं महाराष्ट्राचं.